सिने अभिनेता सलमान खान यांचे वडील सलीम खान हे बस स्टँड या ठिकाणी मॉर्निंग वॉक साठी गेले असता ते थकल्यामुळे विंडमेअर बिल्डिंगच्या समोर प्रोमोनाड मधील कट्ट्यावर बसले असता गॅलेक्सी कडून बस स्टँडच्या दिशेने जाणाऱ्या एका अनोळखी स्कूटी चालक आणि त्याच्या पाठीमागे बसलेली बुरखाधारी महिला हे त्यांची स्कूटी यू टर्न करून आले आणि सलीम खान यांच्या जवळ स्कूटी थांबवून लॉरेन्स बिश्नोयको भेजुक्या असे धमकीच्या स्वरूपात बोलून यूटर्न करून तेथून निघून गेले फिर्यादी यांनी त्यांच्या स्कूटीचा नंबर पाहिला असता स्कूटीचा नंबर चौऱ्याहत्तर चौवेचाळीस असल्याचे दिसले परंतु संपूर्ण नंबर त्यांना दिसला नाही यावेळी फिर्यादी यांचा सविस्तर जबाब नोंद करून त्या स्कूटी चालक आणि बुरखाधारी महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय यावेळी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अनोळखी आरोपींचा शोध सुरू आहे एक आमच्याकडे माहिती मिळाली होती की दोन लोक होते एक पुरुष आणि मागे एक महिला एक स्कूटीवर ते एक धमकी सारखा देऊन आणि त्यानंतर पडाले होते आम्ही गुन्हा रजिस्टर करून आणि त्यामध्ये दोन सस्पेक्टला पकडलेले आहे आणि त्यामध्ये डिटेल्ड इन्क्वायरी झाली ते त्यामध्ये असा निष्पन्न झालेले आहे त्यांनी फक्त ॲज मिसिफ तसा केलेले आहे बाकी काही थ्रेटचा अँगल नाही आहे आणि आम्ही योग्य ते लिगल पद्धतीनुसार त्यामध्ये कारवाई करीत आहोत धन्यवाद ते छोटा बिझनेस करतात आणि दोन्ही मुंबईच्या स्टँडमध्ये फिरण्यासाठी आलेले होते आणि त्यानंतर असं करून ते परत त्यांचे घरी गेलेले होते केस रजिस्टर झालेले आहे त्यांच्यावर आणि दोन्ही पोलीसची कस्टडीमध्ये पुलिस की कस्टडी मध्य है यानी पुरेल कार्रवाई योग्य थे कायदा प्रमाने हमें करना धन्यवाद में सीनियर पर्सनालिटी सलीम खान को दो लोगों ने धमकी भरी आ, शब्द बोले थे दो लोगों को हमने पुलिस कस्टडी में लिया है और दोनों से डिटेल्ड इंक्वायरी हुई है तो इनका जो मकसद था सिर्फ मिसचीफ करना था और इसमें कोई एंगल नहीं है हमने केस रजिस्टर करके आगे की लीगल कार्रवाई की है थैंक यू कौन थे कहाँ से आए थे क्या करने के दोनों दोनों आरोपी मुंबई के हैं, एक पुरुष है और एक महिला है ये साथ में स्कूटी पे थे बैंड स्टैंड घूमने आए थे और इसी बीच इन्होंने मिसचीव किया इसमें बाकी कोई थ्रेट का कोई एंगल सामने नहीं आया एन टी न्यूज मराठी मुंबई